सध्या एक व्हिडिओ खूप फिरतोय, म्हणजे तुम्ही पाहिला असेलच.
हो, तो न्यूझीलंडवाला ना?
हो, त्यात एक भारतीय माणूस न्यूझीलंडचा नागरिकत्व स्वीकारतोय आणि अ, तिथले लोक त्याच्यासाठी टाळ्या वाजवत आहेत.
हं.
गंमत म्हणजे त्याने कोणतीही मोठी कामगिरी केलेली नाहीये.
नाही, काहीच नाही.
त्याने फक्त भारताचं नागरिकत्व सोडलंय. आणि मला विचार पडतो की एकेकाळी आपल्याकडे यशाची कल्पना काय होती, म्हणजे सरकारी नोकरी, घर, गाडी.
समाजात मान.
हो, समाजात मान. पण आता असं वाटते की देशाचं नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशात स्थायिक होणं हेच एक नवीन इंडियन ड्रीम बनत चालले की काय?
आणि हाच हाच मुद्दा आज आपल्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. पण प्रश्न असा आहे की जे लोक आर्थिकदृष्ट्या स्थिर आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे इथे सगळं काही आहे, ते सुद्धा देश सोडून का जात आहेत?
बरोबर.
शोध घेतात. ते सांगतात की यामागे काही पुश फॅक्टर्स आहेत.
Push factors?
हो, म्हणजे असे घटक जे लोकांना आपल्याच देशातून अक्षरशः बाहेर ढकलत आहेत.
बरोबर. म्हणजे लोकांना देश सोडायचा नाहीये, पण त्यांना एक प्रकारे देश सोडायला भाग पाडला जात आहे.
चला मग आज याच घटकांचा सविस्तर आढावा घेऊया. आपण तीन मुख्य भागांमध्ये यावर बोलणार आहोत.
ठीक आहे.
पहिला भाग आहे आपल्या आजूबाजूचं वातावरण आणि पायाभूत सुविधा, ज्यांचा दर्जा म्हणजे दिवसेंदिवस खालावत चाललाय.
दुसरा भाग असेल सार्वजनिक सेवा आणि आरोग्य व्यवस्था, ज्यावर सामान्य माणूस अवलंबून असतो, पण ज्याची अवस्था अत्यंत बिकट आहे.
आणि तिसरा आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुरक्षा आणि उत्तरदायित्वाचा अभाव. जिथे आपलं म्हणणं ऐकूनच घेतलं जात नाही, तिथे राहायचं कसं?
सुरुवात आपल्या रोजच्या अनुभवानेच करूया. आपण घराबाहेर पडतो आणि काय दिसतं? खड्ड्यांनी भरलेले रस्ते, कानाचे पडदे फाडणारा हॉर्नचा आवाज, धूळ आणि प्रदूषण.
हो ना.
पण जेव्हा आपण सिनेमात किंवा सोशल मीडियावर परदेशातले चकचकीत रस्ते, शांतता आणि स्वच्छ हवा बघतो, तेव्हा मनात कुठेतरी तुलना सुरू होते. याच तुलनेतून पहिला पुश फॅक्टर जन्माला येतो, नाही का?
अगदी. आणि ही सुरुवात अगदी साध्या मूलभूत गोष्टींपासून होते. उदाहरणार्थ कचरा. अलीकडेच डेन्मार्कचे काही पर्यटक सिक्कीमच्या युमथांग व्हॅलीमध्ये गेले होते.
अच्छा.
ती जागा तिच्या सौंदर्यासाठी ओळखली जाते, पण तिथे त्यांना बर्फासोबतच जागोजागी प्लॅस्टिक आणि कचऱ्याचे ढीग दिसले.
आपल्यासाठी हे नवं नाही, पण त्यांना ते सहन झालं नाही.
अरे देवा!
त्यांनी स्वतः हातमोजे घालून तो कचरा उचलायला सुरुवात केली. विचार करा, आपल्या देशातली घाण परदेशी पाहुणे उचलत होते.
हे ऐकूनच लाज वाटते.
इतकंच काय, तर काही लोक आता ऑनलाईन एक गेम खेळतात. गुगल अर्थवर भारताचा कोणताही भाग झूम करायचा आणि तिथे कचऱ्याचा डोंगर शोधायचा.
काय सांगताय?
हो, ज्याला सापडतो तो जिंकतो. एका परदेशी ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरने तर औरंगाबादचा कचऱ्याच्या डोंगराचा फोटो टाकून लिहिलं होतं, तुम्ही तुमच्याच भूमीशी असं का वागता? हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे.
जमिनीवर कचरा आणि हवेत विष.
बघा, एअर क्वालिटी इंडेक्स म्हणजे ए क्यू I हा हवेची गुणवत्ता मोजतो. जागतिक मानकांनुसार तो एक्कावन्न ते शंभरच्या मध्ये असेल तर ठीक मानला जातो.
अच्छा.
याच्या वरची पातळी म्हणजे आजारपणाला आमंत्रण. पण आपल्या शहरांची अवस्था बघा. दिल्लीचा ए क्यू I तीनशे दहा, गाझियाबादचा दोनशे सत्तावन्न, नोएडाचा दोनशे बावन्न. आपण श्वास नाही, विष घेतोय.
हो, मला निखिल कामत यांच्या पॉडकास्टमधला तो किस्सा आठवला. उद्योजक ब्रायन जॉन्सन त्यांच्या शोमध्ये आले होते.
हो हो.
ते मुंबईतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये थांबले होते, पण तिथल्या खराब हवेमुळे त्यांना इतका त्रास झाला की ते पॉडकास्ट अर्धवट सोडून निघून गेले.
अरे बापरे.
येतात, याच हवेत खेळतात, हे अविश्वसनीय आहे.
आणि हा विरोधाभास बघा. समजा आपण या प्रदूषणातून वाचलो तरी जे आपल्या ताटात येतंय ते किती सुरक्षित आहे? हवा आणि पाणी तर गेलंच, पण आता अन्नाचीही शाश्वती नाही.
म्हणजे भेसळ.
हो, आपल्या घरात वापरल्या जाणाऱ्या पिठात दगडाची पावडर, मसाल्यांमध्ये रंग, दुधात डिटर्जंट आणि युरिया आणि पनीर तर पाम तेल आणि चुन्याच्या मिश्रणातून बनवलं जात आहे. ही यादी न संपणारी आहे.
खरंय. तेल, चहा पावडर.
फळं, भाज्या, सगळीकडे भेसळ आहे.
यातली खरी गंमत तर पुढेच आहे. आपल्याकडे विकल्या जाणाऱ्या फॅन्टामध्ये जे कृत्रिम रंग आणि घटक वापरले जातात, त्यावर युरोपमध्ये बंदी आहे.
अच्छा.
हो, तिथे विकल्या जाणाऱ्या फॅन्टामध्ये नैसर्गिक गोष्टी वापरल्या जातात. आपल्याकडच्या प्रिंगल्समध्ये पाम तेल असतं, पण अमेरिकेतल्या नाही. म्हणजे जे घटक इतर देशांमध्ये लोकांच्या आरोग्यासाठी धोकादायक मानले जातात, ते आपल्याकडे बिनधास्त विकले जातात.
कारण इथे कोणी विचारणारं नाही.
बरोबर.
आणि याचमुळे लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास उडतो.
हम्म.
जेव्हा तुम्हाला स्वच्छ हवा, शुद्ध पाणी आणि भेसळमुक्त अन्नासाठी संघर्ष करावा लागतो, तेव्हा तुम्ही विकासाच्या मोठमोठ्या गोष्टींवर विश्वास कसा ठेवणार?
नाही ठेवू शकत.
आणि या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर होतो.
हम्म.
पण खरी कसोटी तर तेव्हा लागते जेव्हा तुम्ही आजारी पडून या व्यवस्थेच्या आरोग्य सेवेवर अवलंबून राहता.
बरोबर. विचार करा, हे भेसळयुक्त अन्न खाऊन आणि प्रदूषित हवेत श्वास घेऊन एखादी व्यक्ती आजारी पडली आणि सरकारी रुग्णालयात पोहोचली तर तिथे काय परिस्थिती असते?
हम्म.
दिल्लीतल्या सफरजंग हॉस्पिटलच्या आपत्कालीन वॉर्डचं वर्णन रेल्वे स्टेशन असं केलं जातं. प्रचंड गर्दी, रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक जमिनीवर झोपलेले, स्ट्रेचर आणि ऑक्सिजन सिलेंडरची मारामार आणि या सगळ्यांना सांभाळायला मोजून चार पाच ज्युनियर डॉक्टर.
त्यातही महिला डॉक्टरांची अवस्था तर आणखी बिकट आहे. एका महिला डॉक्टरनी मुलाखतीत सांगितलं की तिथली स्वच्छतागृह इतकी घाणेरडी असतात की त्या वापरण्यापेक्षा लघवी रोखून धरणं त्यांना सोपं वाटतं.
अरे दिवा!
अनेकदा पुरुष आणि महिलांसाठी एकच स्वच्छतागृह असतं. रात्रीच्या वेळी महिला डॉक्टरांना आराम करण्यासाठी किंवा सुरक्षित राहण्यासाठी कोणतीही स्वतंत्र सोय नसते.
ही एका राजधानीतल्या मोठ्या हॉस्पिटलची अवस्था आहे.
हिंदूराव हॉस्पिटलमधली एक घटना तर या सगळ्यावर कळस आहे. तिथे आपत्कालीन वॉर्डमध्ये एका रुग्णाचा मृत्यू झाला, पण त्याचा मृतदेह तब्बल एक तास तिथे पडून होता.
काय?
हो, तो उचलायला कोणी कर्मचारीच नव्हता. कल्पना करा त्या दृश्याची. एका बाजूला लोक जीव वाचवण्यासाठी धडपडत आहेत आणि त्यांच्या बाजूला एक मृतदेह पडून आहे. हे आपल्या आरोग्य व्यवस्थेचं भीषण वास्तव आहे.
आणि ही समस्या फक्त दिल्लीपुरती नाहीये. द प्रिंटच्या एका लेखानुसार ग्रामीण भारतात जवळपास ऐंशी टक्के तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता आहे.
ऐंशी टक्के?
हो. सरकार दरवर्षी मेडिकलच्या जागा वाढवत आहे, पण त्यासाठी लागणारे शिक्षक, हॉस्पिटल आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. ही फक्त कागदावरची आकडेवारी वाढवण्यासारखं आहे.
आणि या सगळ्या गोंधळात दोन हजार चोवीसच्या नीट परीक्षेतील घोटाळ्याने तर विद्यार्थ्यांचं मनोधैर्यच खच्ची केलं. जे प्रामाणिकपणे अभ्यास करून डॉक्टर बनू इच्छितात, त्यांच्या भविष्याशीच खेळ मांडला आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीत जर एखाद्या हुशार विद्यार्थ्याला परदेशात संधी मिळाली, तर तो इथे का थांबेल? तो विचार करतो की ज्या व्यवस्थेत प्रवेशापासूनच भ्रष्टाचार आहे, तिथे पुढे जाऊन काय होणार?
अगदी बरोबर. जेव्हा शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या मूलभूत सेवाच कोसळलेल्या असतात, तेव्हा लोक दुसरा पर्याय शोधायला लागतात, कारण या दोन गोष्टींवरच त्यांच्या कुटुंबाचं भविष्य अवलंबून असतं.
आणि मग लोकांच्या मनात ती भावना येते जी सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध आहे.
Taxes like England?
हो, अँड सर्व्हिसेस लाईक सोमालिया. म्हणजे कर इंग्लंडसारखे भरा आणि सेवा सोमालियासारख्या मिळवा. आपण आयकर भरतो, प्रत्येक वस्तूवर जीएसटी भरतो, रस्त्यावर टोल भरतो, पण त्या बदल्यात आपल्याला मिळतं काय?
खड्डे, प्रदूषण आणि मोडकळीस आलेली व्यवस्था. आणि इथे एक महत्त्वाचा प्रश्न तयार होतो की आपल्या माध्यमांमध्ये या खऱ्या प्रश्नांवर चर्चा का होत नाही?
हम्म.
जी डी पी, दरडोई उत्पन्न, आरोग्यसेवा, शिक्षण यावर वादविवाद का रंगत नाहीत? कारण त्याऐवजी लोकांना मंदिर, मस्जिद, धार्मिक यात्रा आणि हिंदू मुस्लिम यांसारख्या भावनिक आणि विभाजनकारी विषयांमध्ये गुंतवून ठेवलं जातं.
पण यात फक्त माध्यमांना दोष देऊन चालेल का? की लोकांनाही हेच विषय बघायला आवडतात म्हणून माध्यमं तेच दाखवतात? हा मागणी आणि पुरवठ्याचा खेळ नाहीये का?
तुमचा मुद्दा बरोबर आहे, पण ही मागणी तयार केली जाते. इथे ब्रेड अँड सर्कसेस ही रोमन संकल्पना लागू होते.
म्हणजे?
लोकांना जगण्यासाठी मूलभूत गोष्टी द्या, जसं की मोफत रेशन आणि मनोरंजनासाठी स्वस्त इंटरनेट द्या. मग ते तुमच्या धोरणांवर कधीच प्रश्न विचारणार नाहीत. त्यांना धार्मिक अस्मितेच्या वादात इतकं गुंतवून ठेवा की त्यांना त्यांच्या खऱ्या समस्यांकडे बघायला वेळच मिळणार नाही.
आणि याचं थेट प्रतिबिंब समाजात दिसतंय.
कसं?
मी नुकताच एक व्हिडिओ पाहिला, उत्तर प्रदेशमधला.
कावड यात्रेकरूंचा एक गट सीआरपीएफच्या एका जवानाला घेरून मारहाण करत होता. जे जवान देशाच्या सीमेवर आपलं रक्षण करतात.
त्यांनाच मारलं जातंय.
हो, त्यांनाच धर्माच्या नावाखाली रस्त्यावर मारलं जाते. व्यवस्थेबद्दलचा आदर आणि कायद्याची भीती दोन्ही संपत चालल्याचं हे लक्षण आहे.
आणि ही असुरक्षिततेची भावना फक्त रस्त्यांवर नाही, तर ती आता आपल्या घरापर्यंत पोचली आहे. विशेषतः महिलांच्या सुरक्षितेचा प्रश्न खूप गंभीर बनला आहे.
नक्कीच. दिल्ली विद्यापीठाची विद्यार्थिनी स्नेहा देवनाथ काही दिवसांपूर्वी बेपत्ता झाली. ती दिल्लीच्या प्रसिद्ध सिग्नेचर ब्रिजवरून गायब झाली.
हम्म.
तुम्हाला ऐकून धक्का बसेल, त्या ब्रिजवर सुरक्षेसाठी तब्बल साठ कॅमेरे लावले आहेत. पण जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा कळालं की त्यापैकी फक्त एकच कॅमेरा चालू होता.
फक्त एक?
हो, आणि तोही फक्त गाड्यांचं चलन कापण्यासाठी. बाकीचे एकोणसाठ कॅमेरे बंद होते. म्हणजे नागरिकांच्या सुरक्षेपेक्षा सरकारला दंड वसूल करण्यात जास्त रस आहे.
ही एकच घटना नाहीये. आकडेवारी तर आणखी हादरवणारी आहे. सरकारी डेटानुसार गेल्या केवळ तीन वर्षात भारतात तेरा लाखापेक्षा जास्त मुली आणि महिला बेपत्ता झाल्या आहेत.
काय? तेरा लाख?
हो, त्यांचा काहीही शोध लागलेला नाही. तेरा लाख ही एखाद्या लहान देशाची लोकसंख्या आहे आणि रोज महिलांवरील अत्याचाराची सरासरी शहाऐंशी प्रकरणं नोंदवली जातात.
ही फक्त नोंदवलेली प्रकरणं?
बरोबर, जी नोंदवली जात नाही ती वेगळीच. अशा वातावरणात पालक आपल्या मुलींच्या भविष्याबद्दल कसे निश्चिंत राहू शकतील?
तेरा लाख ही आकडेवारी अविश्वसनीय आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येने लोक गायब होत आहेत आणि त्यावर कोणतीही राष्ट्रीय चर्चा होत नाही, कोणतीही ठोस कारवाई होत नाही, हे सगळं खूप अस्वस्थ करणार आहे.
आणि जेव्हा तुम्ही या त्रुटींवर बोट ठेवण्याचा प्रयत्न करता, जेव्हा तुम्ही व्यवस्थेला प्रश्न विचारता, तेव्हा काय होतं हे छत्तीसगडमधील पत्रकार मुकेश चंद्रकर यांच्या उदाहरणावरून स्पष्ट होतं.
काय झालं होतं?
मुकेश यांनी एकशे वीस कोटी रुपयांच्या रस्ते बांधकाम घोटाळ्याचा पर्दाफाश केला होता.
म्हणजे त्यांनी एक मोठं भ्रष्टाचार प्रकरण बाहेर काढलं होतं. मग त्यांचं कौतुक व्हायला हवं होतं.
कौतुक नाही, त्यांना संपवण्यात आलं. त्यांचं अपहरण करून त्यांची इतकी निर्घृण हत्या करण्यात आली की पोस्टमार्टम रिपोर्ट वाचूनही अंगावर काटा येतो.
अरे देवा!
त्यांच्या डोक्यात पंधरा फ्रॅक्चर होते, मान मोडलेली होती आणि यकृताचे चार तुकडे केले होते आणि त्यांचा मृतदेह एका सेप्टिक टँकमध्ये फेकून देण्यात आला होता.
अविश्वसनीय.
ज्याने व्यवस्थेतील भ्रष्टाचार उघड केला त्यालाच संपवले गेलं. राजकीय लागेबांध्यांमुळे हे प्रकरण दाबून टाकण्याचे खूप प्रयत्न झाले.
म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांची ही अवस्था असेल तर सामान्य माणसाने न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची?
हे तर सरळसरळ उत्तरदायित्वावरच हल्ला आहे.
बरोबर. आणि म्हणूनच उत्तरदायित्वाचा अभाव हा देश सोडण्यामागचा एक खूप मोठा पुश फॅक्टर बनत आहे. लोकांना कळून चुकलंय की इथे आपलं कोणी ऐकणारं नाही.
तर या सगळ्या चर्चेतून एक चित्र स्पष्ट होतंय. ढासळणारं पर्यावरण, निकृष्ट सार्वजनिक सेवा, सुरक्षिततेचा अभाव आणि उत्तरदायित्वाची कमतरता.
हे ते अदृश्य पुश फॅक्टर्स आहेत जे सुशिक्षित आणि सक्षम भारतीयांना देश सोडायला भाग पाडत आहेत.
बरोबर. मुद्दा फक्त जास्त पगाराचा किंवा चांगल्या नोकरीचा नाहीये, तर रोजच्या जगण्यातल्या त्रासातून आणि असुरक्षिततेतून सुटका मिळवण्याचा आहे.
अर्थात याचा अर्थ असा नाही की परदेशात आयुष्य खूप सोपं आहे. तिथे एकटेपणा, वर्णभेद, सांस्कृतिक फरक असे वेगळे संघर्ष आहेत.
हो, तेही आहेच.
आणि व्यवस्थेवर एक विश्वास असतो.
हो, ही भावना अधिक प्रबळ ठरते. त्यामुळे देश सोडण्याची इच्छा ही केवळ आकांक्षा नाही, तर ती निराशेचाही परिणाम आहे.
आज गुगल, मायक्रोसॉफ्ट, स्टारबक्स अशा जगातल्या मोठमोठ्या कंपन्यांचे सीईओ भारतीय आहेत. यावरून एक गोष्ट तर नक्की सिद्ध होते की आपल्या देशात प्रतिभेची किंवा क्षमतेची कोणतीही कमतरता नाही.
अजिबात नाही.
मग प्रश्न हा उरतो की ही प्रतिभा देशात का टिकत नाही?
आणि हाच विचार आपण आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाऊया. जर देशातील व्यवस्थेने विभाजनकारी राजकारणावर ऊर्जा खर्च करण्याऐवजी शिक्षण, आरोग्य, सुरक्षा आणि पायाभूत सुविधा यांसारख्या खऱ्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं
आणि प्रतिभावान लोकांसाठी एक पोषक वातावरण निर्माण केलं.
तर देशाबाहेर जाणारा हा ओघ फक्त थांबेल का, की तो उलट फिरवलाही जाऊ शकतो? भारताला आपल्याच गुणवंत लोकांसाठी एक पुल फॅक्टर असलेलं, म्हणजे लोकांना इकडे खेचून घेणारं राष्ट्र बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?